आव चला की.
कुठं?
परड्या भरायला जायचंय गावात.
म्हणजे मला
घट उठलं गावात सगळ्या.
मला नाही, म्हणजे ती बाहेर येईल अजून बाजरी.
कुठली बाजरी? काय गास आहे तिचा बाजरीला हात लावायचा?
मी नाही येत बाजरी, मी त्या बसणार आहे.
अहो, चला वा.
नाही.
अहो, मी चालत जाऊ का मग?
आजचे दिवस जा चालत. इथं बाजरी नेली बाई, पुन्हा काय मग हसू करते का लोकांचं?
जाऊ द्या पुरते. तर मित्रांनो, तुमच्याकडचं घट उठलं का नाही तर सांगा कमेंट मध्ये. आमचं उठलं बघा आज घट. आज आता परड्या भरायला जायचं आहे गावात आणि उद्याच्याला हाय दसरा, म्हणजे सोनं लुटायचं करायचं उद्या हाय. काल बिरुबापासलं घट उठलं, ह्यांनी गेलतं बघा देवाचं घट उठवायला गेलता ना काल देवाचं उठलं घट. आज तसं दसरा नियमानं बरं का उद्या उठते ते, पर लोकांच्या समध्याच्या परंपरेनुसार चालावं लागतं, तर आपणच राहायचं सगळ्याच्या मागं.
कुणाचा नाही कुणाची आठवण काढे.
असं नाही, असं गाणं निघलंय आता, कोणाचाच नाही पती माझ्या वाणी.
कोणाचीच बायको नाही माझ्या वाणी. माझी बायको माझी जान आहे.
तसं म्हणतात आहे गाणं. असं त्या म्हणून म्हणते मला इथं सोडून तर या घ्यावं टाकीपर्यंत तर.
बायको माझी सुगरण आहे.
होय हो. टाकीपर्यंत सोडून या.
माझी बायको लाखात एक आहे.
गबसा. टाकीपर्यंत सोडून या मला.
होय का?
हम्म.
काय चाललंय मग?
काय नाही.
बरं आहे का? हं?
होय बरं आहे. मला आता परड्या भरायला जायचंय, झालंय सगळं, धुणं भांडी राहिलंय तेवढं, स्वयंपाक आवरला पण.
अगं
चला की झालं बघ मला.
हं?
आज पिठा मिठानं परड्या भरायच्या असते त्या.
तसलं काय नाही.
पुन्हा जा पुन्हा उठून जाते ती सगळी.
हॅलो का डोक्यात तुझ्या? तुझं डोकं राहिलं का?
दोन चार तर परड्या भेटाय पाहिजे राहिलं. ताण घ्यायचा नाही म्हणून तिकडे लय टेन्शन मुद्दाम देते ते आपल्याला, टेन्शन येतं म्हणून मुद्दाम टेन्शन देते ते आपल्याला मुद्दाम. आपलं ते काय म्हणते तसलं मानसिक संतुलन बिघडवते ती. आपण चांगला आनंदात असलो का मधनच काहीतरी येऊन कुसपाट काढायला
मी उठत नाही ह्या बाजवणं. मी हिरीच आता सांगितलंय, आजच्या दिवस तुमची तुम्ही करा. मी येत नाही.
झाली होती आज हिर.
झाली की हिर चल झाली.
माल काढतील आता.
हम्म.
बार उडला का झाली हिर होती आज.
कुणाचा कोणी ठेका घेतला?
तुम्हाला मी आधीपासून म्हणून सांगत असती, सावध करते, जर तुम्हाला कुठं ऐकायचं असतं बायकोचं, बायकोचं ऐकावंसं वाटत नाही तुम्हाला, आहे का नाही?
आजपासून मी माझ्या प्रिय बायकोचं ऐकणार.
हम्म.
बायको माझी राणी आहे.
हं. असं तुम्ही लाडा लाडानं म्हणा, तुम्हाला पुन्हा उद्या बायकोचा बैल म्हणते ती मग.
बायको बायको माझा जीव आहे.
उद्या बायकोचा बैल म्हणते तुम्हाला.
आईच्या नंतर मला माझी बायको खूप चांगली सांभाळते आहे.
का नाही?
तुम्हाला काही झोपलं नाही का? रासा उगाच झोपता या.
कटाळा आलाय.
कशाचा कटाळा आला या?
लय कटाळा आलाय बाया.
मला जायचं या, ऊन तर तावायला किती बाई आले का बाई, ऊन किती पडले, चमकत ऊन कसलं नसतं.
बाई काय हा प्रकार बाई, काय हा प्रकार?
तुम्हाला काय येड लागलंय खरं? ठाऊक उगाचच काय तर काय तर बरळत बसता या.
अंजली, अंजली.
मी तुम्ही तू म्हणजे मला की वरच प्युअर येडा शकताय मग.
दिलवाले.
येड लागलं तर म्हणते डायरेक्ट.
खामाश.
कसला आवाज दांडगा काढताय हो या काय की हा.
मी येडा हो का?
कशा बाय लोकांचं काहीतरी विचार करू करू ते मेंदू हालतो म्हणून ती येडी होती ती.
असं मला विचार कसा काही ना.
कशाचा विचार येत आहे म्हणजे येडं होत आहे काय तुम्ही? डोळं झाकून कुशाल निवांत बसताय, डोकं शांत ठेवून, कसं तुम्हाला विचार आहे?
काय विचार करायचा? अरे येताना मोकळा आलो, जाताना मोकळा जाणार आहे. खाऊन पिऊन आजचा दिवस सुखी केला, उद्या जगतोय का नाही, रातात झोपेतच मरून पडतोय काय माहित आहे. त्यामुळे विचार करायला नाही कुठल्या गोष्टीचा.
मराय का धाड उठली मी?
का आग आपल्यापेक्षा तरणी मरती ती. जमाना बदललाय आता.
डोळं उघडं ठेवून बोला की, डोळं झाकून कशाला बोलताय?
हाय तोपर्यंत सुखानं राहावा, कोणाला त्रास देऊ नका, कोणाचा त्रास खपवून पण घेऊ नका. अंगावाला तर शिंगाव घ्या, पण विनाकारण लोकांची खोड काढू नका. कळलं का?
विनाकारण कोण जात नाही खोड्या काढाय, कुणाला जर आलाय आपल्यापाशी येते ती बसलेल्या गाण्या खवळायला.
हा.
खवळाय आल्यावर त्यांना ढिलं सोडायचं का मग? मुद्दाम करते ती खुनशीपणा.
अरे बायको माझी ताकदवान ताकदवान.
ताकदवान ताकदवान. मला वाटलं हाणायचं लागलं की. गप्पा घ्यावं लागतंय की. अहो गप्पा गप्पा लागतंय ह्या.
एवढं लागतंय का?
मग नाही लागतंय. दादा ते
तर मित्रांनो, आमची जोडी कोणाकोणाला आवडती हो? खरं सांगा, आमची जोडी सुखी आहे का कशी आहे सांगा थोडं कमेंट मध्ये.
आम्ही सुखात असलो तरी सोबत असतो, दुःखात असलो तरी सोबतच असतो.
बरं एखाद्याशी
तर मित्रांनो जाऊ द्या सगळं. आता झाला दसरा झाला, आता बघा उद्या दसरा आहे. दसरा झाला का दिवाळी आहे, आणि दिवाळीला मी येणार आहे पुण्याला.
दसरा दसरा दसरा
तो कोण फॅन मंडळी असेल तर तिथं मला भेटा.
लावली तर मी लावली तर ना मी.
मी कात्रजला येणार आहे बघा. मी कात्रजला येणार आहे.
नवऱ्याची परमिशन घेतल्याशिवाय अजिबात हलायचं नाही.
आता मी जाणारच आहे ह्या दिवाळीला पण.
कशी जाते बघ.
नवरा परमिशन दिला तर नवऱ्याची टकोरी बसून जाणार, पण जाणार.
कशी जाते बघोच.
गेलं सर करणं गाव लावा गाव दिवाळी.
येड्यासारखं नाही.
एकुलता एक भाव आहे, बहीण बी नाही त्याला.
अजिबात जायचं नाही. हा, सत्य परिस्थिती आहे. फोन आला बघ, उचलतो. कोण आहे बघतो.
अगं, हे असंच करते तर मला कुठं जायचं म्हणलं का जाऊच देत नाही तर.
नमस्कार. हॅलो, नमस्ते, बोला की, बोला की. कसला हो कार्यक्रम? एक मिनिट, आवाज येईना. काय म्हणला?
हा, देवीचा कार्यक्रम असतो. आम्ही दोन तीन डान्स अकॅडमीची मुलं वगैरे सांगितले.
हा हा, 1 तारखेला उद्या?
आज आहे.
6 तारखेला, 6 तारखेला.
6 तारखेला.
हा.
हा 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 हा.
मग येऊ शकता का दोघ जण?
बचेरी.
हा, बचेरी आपल्या एक लोटेवाडी पासून किती 13-14 किलोमीटर आहे.
हो, हा, एक आहे की 15 किलोमीटर आहे.
हा.
हो, येतो की.
हा, कसं काय तुमचं?
कशाचा कार्यक्रम आहे विचारा की, मला काय कळलं.
आ, कशाचा कार्यक्रम आहे?
हॅलो.
हॅलो.
हा, बोला की.
मोठा कार्यक्रम असतोय का?
हो, कार्यक्रम मोठा आहे की.
होय.
कशाचा काय समजलं नाही मला.
हा.
कशाचा आहे नेमकं?
देवीचा कार्यक्रम आहे. देवीचं कोजागिरी पौर्णिमेला 12 वाजता दूध वाटप असतं आणि त्याच्या अगोदर 10 म्हटलं 9 वाजता मोठी महाआरती होती गावातल्या गावा सगळ्या सार्वजनिक ठिकाणी. गावात मंदिर आहे मोठं.
हा हा हा.
नवरत्न नऊ देवी देवी बसलेली असते.
हा हा.
मग रात्री होम.
काहीतरी फोन आहे, इन्व्हाइट केलंय बघा त्यांनी आम्हाला.
हा हा.
साजून ठरवायचं कसं काय कुठं काय आहे माहिती असल्याशिवाय तर कुठं जाणार आहे आपण.
हा हा.
तर चल, त्यांचा फोन चालू आहे, आपण साईटलाच बोलू आपलं.
हा हा.
तर चालू आहे काहीतरी देवीचा कार्यक्रम आहे, 6 तारखेला आहे वाटतं. आता झालं नवरात्र तर होऊन गेलं, कशाचा कार्यक्रम आहे काय माहिती.
किती वाजता? संध्याकाळचा आहे का दिवस आहे?
तर असू द्या मित्रांनो, दिवाळीला तर मला यायचं होतं, हे नको म्हणते ते.
होय. किती वाजता?
आता मला तर माहीत आहे ह्याने नाही लावलं का मी तर येऊ शकत नाही. आणि भाऊ तसा म्हणलाय मी घ्यायला येतो, सोडवा येतो, पण ह्यानी लावच ना झाल्यानंतर ना काय करायचं.
होय. बरं बरं, येतो की.
मग आलंच ह्यांनी सोबत तर ठीकच आहे, ह्यांनी सोबत येतील तेवढंच बरं आहे.
का आपलं कार्यक्रमाला कुठं 10,000 40,000 कमी करा.
कारण एखाद दुसरी आंघोळ घालून माघारी यायचं. मी तर काय म्हणते का दिवाळी होस तर 8-8 रोज राहूया तिथं, एखादी आंघोळ घालून यायचं माघारी म्हणते मी.
मग कुठं बी बाहेर गेलं तर 10,000 देतील आपल्याला.
तर आता कसं म्हणते ते कसं नाही बघायला लागेल. तर चला मित्रांनो, जर यायचीच असेल दिवाळीला तर मी सांगते पुण्याकडं जर कोण माझी बहिणी बाळा भाऊ कोण असतील तर मला भेटा अवश्य.
हम्म. आरतीला घ्यायचं आहे.
येणार असेल तर सांगते, नसेल तर मग काय माझं फुटकं नशीब म्हणायचं बसायचं घरला.